Hindavi group भूजल सर्वेक्षण पानाडी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नितीन तोरंगे सरांचे शेतामध्ये आपण पॉईंटचा सर्वे करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपण त्यांचे 4-5 जेवढे पण म्हणजे शेताचे प्लॉट आहेत एकत्र, तिथं आपण सर्वे केला, तिथं आपल्याला पाणी अपेक्षित भेटलं नाही.
बरं, इकडे अंगावर आले. त्याने अंगावर आले, ढुसणी देऊनच जाते.
आणि त्याच्यानंतर आपल्याला या कांद्याच्या वावरामध्ये त्यांच्या आणि ते तिकडून त्यांचे वडील येत आहेत, तिकडे विहीर आहे आणि आपल्याला इथं पाणी भेटलेलं आहे, 4 इंच पाणी भेटलेलं आहे.
बरेच वेळ झाला आहे पण हल्लं नाही जागेवर. तुम्ही इथं बरेच वेळ झाले.
त्यांच्या नशिबाने पाणी वाढलं आहे तिथं. बघू शकता आपण त्यांच्या वडिलांची तळमळ वगैरे पाण्यासाठी आणि आपण त्यांना सांगितल्यापेक्षा थोडंसं जास्तच पाणी त्यांना दिलेलं आहोत. आणि सरांनी त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 4 पॉईंट दिलेले आहेत आणि ते सुद्धा आपण यशस्वीरित्या सक्सेस करून दाखवलेलो आहोत. सरांनी जे विश्वास आपल्यावर दाखवले होते त्याला आपण खरे उतरलेलो आहोत. आणि बघू शकता आपण बिग जिओ डिटेक्टरच्या सहाय्याने आपण पॉईंट देत आहोत आणि आपले 3670 जे पॉईंट झालेत ते सगळे यशस्वी झालेले आहेत. कोणाला थोडंफार एक 10-12 पॉईंट असे आहेत की त्यांना पाणी कमी लागलेलं आहे. त्याच्यात काय माझी चुकी असेल मला असं वाटत नाही, पण मला अपयश आलं आहे तर आलं आहे, कारण की आपण पॉईंट देतो पण आपला पॉईंट बोरवाले मारतात, त्यांचं वेगळं काय असतं किंवा काय कोण इकडे तिकडे थोडंसं धोंडा वगैरे करतं. जर मला 4000 पॉईंटमध्ये जर माझे 10-12 पॉईंट जर कमी पाणी फेल नाहीत, कमी पाण्याचे आहेत, हे मी स्पष्ट सांगतो. कारण की hindavi group Panadi जे आहेत ते रिझल्ट हे एकदम ॲक्युरसी देतात की स्वतःच्या शेतात जसं पाणी पाहतोय आपण त्या पद्धतीनं ते पाणी देत असतात आणि ते देतात. आपण बघू शकतो सरांची आई, सरांचे वडील, सरांचे भाऊ हे स्वतः आलेले आहेत आणि आपल्यावर त्यांनी विश्वास टाकलेला आपण खरा केला आहे का नाही हे तुम्ही पुढे बघू शकता. आणि सरांना पाणी लागलेलं आहे आणि सर सर्व फॅमिलीसह बोर म्हणजे बोरच्या गाडीपाशी आलेले आहेत आणि त्यांना पाणी 3 ते 4 इंच लागलेलं आहे माझ्या अंदाजाने. आणि सरला म्हणजे खूप खुशी होत आहे. बघू शकता सरांनी एक नंबर व्हिडिओ करून आपल्याला पाठवलेले आहेत. आणि सगळ्या शेतकरी बांधवांना किंवा प्लॉटधारक मालकांना सांगणं असतं की बाबा चांगला व्हिडिओ करून पाठवा. आणि मी माझी मार्केटिंग करत नाही तर माझी मार्केटिंग माझे शेतकरी करतात. हे बघा सरांचा पॉईंटचा रिझल्ट. जे असतं ते आपण डायरेक्टली सांगून काम करतो. आहे तर आहे, जेवढं इंच जेवढी डीप आहे इतक्या फुटापर्यंत जावं लागतं. कुणी कोण लाईन आलेत, कुणीकडे गेलेत, किती लाईन ड्राय आहेत, हे सगळं आपण 95% ह्या हिशोबाने आपण चालतो. 95-96%च्या हिशोबाने चालतो. सरांना पाणी आत्ता एवढं लागलं आहे तर सीझन वाईज किती असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा हिंदवी ग्रुप.